नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कालपासून महाराष्ट्रात अवकाळी पावसानं अगदी थैमान घातलं आहे. नाशिक, परभणी, हिंगोली, तिकडं विदर्भात आणि धाराशिव जिल्ह्यात पण काल जोरदार पावसाने हजेरी लावली होती. या पावसाबरोबरच वादळी वारेही वाहत आहेत. आज तर मुंबईतही अवकाळी पाऊस आणि वाऱ्यानं थैमान घातलं होतं. मुंबईत एक <clears throat> parking टावरही कोसळल्याची घटना घडली आहे. धाराशिव जिल्ह्यात अनेक जनावरं पावसामुळं दगावल्याची घटना काल घडली होती. तर इकडं नाशिककडे <clears throat> दोन व्यक्तीही या अवकाळी पावसाच्या बळी पडल्या आहे. हा अवकाळी पाऊस आणखी किमान 4-5 दिवस चालू राहील असं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. आज 11 लोकसभा मतदारसंघात निवडणुकीत काही भागात या पावसानं अडसरही आणला आणि त्यामुळं थोडी मतदार आणि कार्यकर्ते यांची धावपळ पण उडाली होती. आता <clears throat> 4 वाजेपर्यंत जवळपास 11ही लोकसभा मतदारसंघात सरासरी 45% मतदान झालं होतं आणि मग 4 ते 6 आणखी किती मतदान होईल याकडं सर्वांच्या नजरा लागलेल्या असतील. आत्तापर्यंत झालेल्या 24 लोकसभा मतदारसंघातील मतदानाच्या वेळी शेवटच्या तासात जास्त मतदान झाल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे याही याच्यात शेवटच्या तासात असंच जास्त मतदान होतं का याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. आणि तसं झालं तर हा नवीन पॅटर्न मतदानाच्या ह्याच्यात येतो की काय अशी शक्यताही नाकारता येत नाही. मराठवाड्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि लातूरचा चालता बोलता इतिहास ओळख असलेला जीवनधर शहरकर गुरुजी यांचं आज वृद्धापकाळाने निधन झालं. त्यांना आपले अण्णा चॅनलची भावपूर्ण श्रद्धांजली. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.